श्री स्वामी समर्थ. अयोध्येच्या महालात तो दिवस खूप शांत आणि निरभ्र होता. सकाळची वेळ, बागेत फुलांचा सुगंध, पक्ष्यांचा गोड किलबिलाट आणि मंद गार वारा वाहत होता. राजवाड्याच्या अंगणात बसून प्रभू श्रीराम आणि माता सीता एकमेकांशी गप्पा मारत होते. रामाच्या चेहऱ्यावर नेहमीसारखं तेज होतं आणि सीता सीतेच्या चेहऱ्यावर उत्सुकता होती. सीतेच्या मनात काही दिवसांपासून एक प्रश्न घोळत होता. अयोध्येत सर्वत्र ती पाहत होती की लोक या दिवसात नदीकाठी, अंगणात, देवळात, शेताच्या बांधावर बसून तीळ, पाणी, भाकर, भात अर्पण करत आहेत. कुणी कुटुंबासोबत बसून मंत्र म्हणतंय, कुणी ब्राह्मणाला अन्न देतंय, कुणी पिंड तयार करून पाण्यात सोडतंय. लोक म्हणत होते, हा पितृपक्ष आहे. ते पाहून सीतेच्या मनात प्रश्न निर्माण झाला. ती रामाला प्रेमाने म्हणाली, नाथ, तुम्ही मला नेहमी देवपूजा, व्रत, उपवास याचं महत्त्व सांगता, पण या पंधरवाड्याला सगळे लोक पितृपक्ष म्हणतात. या काळात लोक अन्न पाणी देतात, पण खरंच हे अन्न आपल्या पितरांपर्यंत जाते का? ते खरंच येतात का आपल्या घरी? आणि या सगळ्यांचा उपयोग काय आहे? रामाने तिच्या डोळ्यात पाहिलं आणि गोड हसले. ते म्हणाले, सीते, हा प्रश्न खूप मोठा आहे, पण तितकाच सोपा आहे. आपलं आयुष्य असं आहे की आपण आपल्या आई वडिलांमुळे, आजोबा आजीमुळे, पंजोबामुळे आणि अजूनही वरच्या पिढ्यांमुळे इथे आलो आहोत. त्यांनी श्रम केले, त्यांनी त्याग केला, त्यांनी आपल्याला संस्कार दिले, म्हणून आपण आज सुखाने जगतो आहोत. आता सांग ना, जर त्यांनी इतकं सगळं आपल्यासाठी केलं तर आपलं कर्तव्य नाही का की आपण त्यांचं स्मरण करावं? सीता शांतपणे ऐकत होती. राम पुढे म्हणाले, हा पितृपक्ष म्हणजे पितरांचं स्मरण करण्याचा काळ आहे. आपण जेव्हा भाकर, भात, पिंड, तीळ, पाणी अर्पण करतो तेव्हा ते अन्न जसं आहे तसं दिसत आपल्याला, पण त्यांचं सूक्ष्मरूप यमराजाने दूत घेऊन आपल्या पितरांपर्यंत पोहोचवतात. जसं देवाला आपण नैवेद्य अर्पण करतो आणि ते सूक्ष्म रूपाने देवांकडे जातं, तसं पितरांनाही हे अन्न पोचतं. सीता अजून विचारते, म्हणजे खरंच आपले पितर या काळात आपल्या घरी येतात? राम उत्तर देतो, हो सीते, शास्त्रात सांगितलं आहे की या पंधरवाड्यात यमराज स्वतः परवानगी देतात की पितर सूक्ष्म रूपाने आपल्या घरी यावेत. म्हणूनच म्हणतात की या दिवसात आपण पितरांचं स्मरण केलं तर ते आपल्या घरात येतात आणि आपण जे तर्पण श्राद्ध करतो ते ते स्वीकारतात. त्यांना तृप्ती मिळते आणि ते आशीर्वाद देतात. ज्या घरात पितर आनंदी झाले तिथे धनधान्य वाढतं, अन्नाची कधी कमी पडत नाही, मुलं निरोगी राहतात, घरात शांतता राहते आणि ऐक्य टिकतं. सीतेच्या मनात अजून एक शंका होती. ती म्हणाली, पण नाथ, जर कोणीतरी या काळाकडे लक्ष दिलं नाही, पितरांचं स्मरणच केलं नाही तर काय होतं?
रामाच्या चेहऱ्यावर गंभीरता आली. ते म्हणाले, सीते, पितराचं स्मरण न करणं म्हणजे मूळ कोरडं टाकलेल्या झाडासारखं आहे. सुरुवातीला झाड हिरवं दिसेल, पण हळूहळू ते सुकतं आणि गळून पडतं. तसंच आशा घरात भरभराट दिसली तरी ती टिकत नाही. घरात भांडण, आजार, पैशाची तंगी, दुःख आणि या गोष्टी येतात. कारण पितर नाराज होतात. देवसुद्धा त्यावेळी लवकर प्रसन्न होत नाही. देव म्हणतात, ज्यांनी आपल्या पितरांना मान दिला नाही त्यांना आम्ही कसा मान द्यायचा? म्हणूनच वेदात सांगितलं आहे की देवांपेक्षा आधी पितरांची पूजा करायला हवी. हे ऐकून सीतेच्या डोळ्यात पाणी आलं. ती भावूक होऊन म्हणाली, नाथ, खरंच आपण देवाला तर रोज स्मरतो, पण ज्यांच्यामुळे आपण आहोत त्यांना विसरतो. हे चुकीचं आहे. यापुढे मी स्वतः तुमच्यासोबत पितृपक्षात श्राद्धाला मदत करीन, कारण त्यांचा आशीर्वाद हेच खरं धन आहे. राम प्रेमानं हसले आणि म्हणाले, सीते, हाच खरी भक्ती आहे. पितरांचा आशीर्वाद म्हणजे देवांचा आशीर्वाद आहे. पितर प्रसन्न झाले तर देवसुद्धा प्रसन्न होतात. अनेकांचे प्रश्न असतात का खरंच पितर येतात का? तर हो, खरंच पितर येतात. गरुड पुराण, महाभारत आणि स्मृती ग्रंथात स्पष्ट लिहिलं आहे की पितृपक्षाच्या काळात पितरांना यमराज परवानगी देतात. ते सूक्ष्म रूपाने आपल्या घरात येतात. जर आपण श्रद्धेने तर्पण श्राद्ध केलं तर ते प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. जर आपण त्यांचं स्मरण केलं नाही तर ते खिन्न होऊन परत जातात. म्हणूनच लोक म्हणतात, पितर आनंदी झाले तर घरात सुखशांती भरभराट नांदते. पितर नाराज झाले तर घरात नेहमी अडचणी, वाद, तंगी येते. राम आणि सीतेचा हा संवाद झाल्यावर महालाच्या अंगणात एक अद्भुत शांतता पसरली. सीतेच्या डोळ्यात भक्तिभाव दाटला. तिला आता उमगलं होतं की पितृपक्ष म्हणजे केवळ एक परंपरा नाही, तर तो आपल्या आयुष्याचा पाया आहे. राम प्रेमाने तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाले, सीते, या जगात माणूस कितीही मोठा झाला, त्याने कितीही धनदौलत मिळवली, तरी त्याच्या मागे उभ्या असलेल्या त्या पिढ्या, त्यांनी घाम गाळला, कष्ट सोसले, त्याग केला, म्हणून आपण आज या सुखसोयी अनु अनुभवतो. जर आपण त्यांच्या आठवणींना, त्यांच्या ऋणाला विसरलो तर हे सगळं सुख एका क्षणात नष्ट होऊ शकते. ज्या घरात पितरांचं स्मरण होतं तिथे खऱ्या अर्थाने देवाचा वास असतो. ज्या घरात पितरांचा अनादर होतो तिथे देवाची कृपा टिकत नाही. म्हणूनच सीते, लक्षात ठेव, पितर म्हणजे आपल्या आपल्या घराची मूळ आहेत. मूळ घट्ट असली की झाड हिरवं राहतं. सीता भावूक होऊन म्हणाली, नाथ, आज तुमच्या तोंडून हे ऐकलं आणि माझं मन हलकं झालं. आता मला कळलं की देवाची पूजा अपूर्ण आहे जर आपण पितरांना विसरलो तर. यापुढे माझ्या आयुष्याचा हा नियम असेल, देवाच्या पूजेसोबत पितरांचं स्मरण नेहमी करायचं.
राम हसले आणि म्हणाले, सीते, हेच खरं धर्म आहे. भक्ती म्हणजे फक्त देवाला फूल अर्पण करणे नाही, तर आपल्या आई वडिलांचा, आजी आजोबांचा आणि सगळ्या पूर्वजांचा मान राखणं. पितरांना दिलेला अन्न म्हणजे आपली कृतज्ञता आहे आणि त्यांच्या तृ आणि त्यांच्या तृप्तीमुळे आपल्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. ते दोघं थोडा वेळ शांत बसले. आकाशात ढग हलकेच तरंगत होते. वाऱ्याने फुलांचा गंध पसरत होता. त्या क्षणी असं वाट असं वाटत होतं जणू साऱ्या पितरांनी वरून आशीर्वादाचा हात ठेवला आहे. पितृपक्ष म्हणजे आपल्या जीवनाचा पाया आठवण्याचा आणि त्यांचा मान देण्याचा काळ आहे. देवाची पूजा कितीही केली, मंदिर कितीही बांधली, पण जर पितरांचं स्मरण नाही तर त्या भक्तीत पूर्णता नाही. पितर प्रसन्न झाले तर देव आपोआप प्रसन्न होतात. पितर तृप्त झाले तर घरात नेहमी सुखशांती राहते. पितर नाराज झाले तर सुख टिकत नाही. म्हणून या पंधरवाड्यात श्रद्धेने पितरांचं स्मरण करा, तर्पण श्राद्ध करा, अन्नदान करा. कारण त्यांचा आशीर्वाद म्हणजेच आयुष्यातील खरं धन आहे आणि त्यांचा आशीर्वाद जिथे असतं तिथे कधीच दुःखाचा अंधार राहत नाही. मित्रांनो, एकदा जनकनंदिनी सीता माता भगवान श्रीरामाला म्हणाल्या, राम, आपण रोज देवपूजा करतो, यज्ञ करतो, धर्माचं पालन करतो, तरी सुद्धा पितृपक्ष का करावा लागतो? खरंच या काळात आपले पितर आपल्याकडे येतात का? तेव्हा भगवान श्रीराम मंदस्मित करून म्हणाले, सीते, आत्मा अमर आहे. देह नष्ट झाला तरी आत्म्याचे बंध, आत्म्याची ओढ कायम राहते. पितर आपल्यावर लक्ष वेधून असतात. पितृपक्ष हा काळ म्हणजे त्यांच्यासाठी आपल्याला भेटायला येण्याचा पवित्र मार्ग आहे. आपण जेव्हा श्राद्ध करतो, अन्नदान करतो किंवा झाडांना पाणी व दूध अर्पण करतो, तेव्हा त्या झाडांच्या माध्यमातून आपले पितर तृप्त होतात आणि सीते, पितर खुश झाले तर देव स्वतः खुश होतात. मित्रांनो, या श्रीरामाच्या शब्दात एक खोल गुप्त रहस्य दडलं आहे. आपल्या पुराणांमध्ये लिहिलंय की बेल, पिंपळ, वड आणि शमी ही झाडं साधी झाडं नसून देवांचा आणि पितरांचा वास असलेली जिवंत मंदिरे आहेत. बेलाचं झाड हे भगवान शंकराला अतिशय प्रिय आहे. पितरांना प्रसन्न करण्यासाठी बेलाला पाणी, दूध वाहिलं की पूर्वज आनंदी होतात. पिंपळाचं झाड हे पिंपळ म्हणजे ब्रह्माचा वास. पितृदोष कमी करण्यासाठी पिंपळाला पाणी घालणं म्हणजे सर्वात मोठं पुण्य आहे. आणि वडाचं झाड, वड म्हणजे आयुष्याचा दीर्घता, स्थैर्य, आपल्या वंशाचा आशीर्वाद टिकून राहावा म्हणून वडाला पाणी देणं फार शुभ मानलं गेलं आहे. शमी म्हणजे न्याय आणि संतुलन. पितृदोष नष्ट करण्यासाठी शमीला पाणी व दूध अर्पण केलं की अडथळे दूर होतात. मित्रांनो, हे केवळ शास्त्र नाही तर प्रत्यक्ष जीवनाचा अनुभव आहे. कितीतरी घरात प्रगती थांबते, वादविवाद सुरू राहतात, आजारपण, आर्थिक संकट संपतच नाही. लोक विचार करतात, कुणी जादूटोणा केला तर नाही.
असेल, पण खरं कारण बऱ्याचदा पितृदोष असतं. आणि हा दोष दूर करण्यासाठी या झाडांचं पूजन म्हणजे देवां म्हणजे देवांनी दिलेला जिवंत उपाय आहे. म्हणून या पितृपक्षात रोज सकाळी स्नान करून या झाडांना पाणी द्या आणि शक्य असल्यास थोडं दूध अर्पण करा आणि मनापासून ओम नमः शिवाय किंवा ओम पितृदेवाय नमः असा जप करा. फक्त एवढंच नव्हे तर मनापासून म्हणा, आमच्यावर कृपा करा, आम्हाला माफ करा, आम्हाला आशीर्वाद द्या. कारण खरी पूजा म्हणजे बाहेरची नव्हे तर मनातून केलेली प्रार्थना आहे. बेल, पिंपळ, वड आणि शमी या झाडांना रोज पाणी टाकू आणि त्यांना प्रणाम करू आणि आपल्या पितरांची आठवण काढू. लक्षात ठेवा, पितर खुश झाले तर देव आपोआप खुश होतात. देव खुश झाले तर आयुष्यातील प्रत्येक संकट दूर होतात आणि तेव्हा आपल्या घरात फक्त प्रकाश, समाधान आणि सुखच उरतं. जय श्रीराम, जय श्री स्वामी समर्थ.